ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
Doordarshan Sahyadri वाहिनीच्या कृषीदर्शन आणि आमची माती आमची माणसं या कार्यक्रमाच्या निमित्तानं, शूटिंगच्या निमित्ताने अनेक वेळा गावी येऊन शेतकरी बांधवांच्या शेतावरती शूटिंग करताना अशी काही संधी मिळाली बालपणामध्ये हरवण्याची तर ती सहसा मी सोडत नाही. शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेतीबरोबर शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपण अनेक वेगवेगळे जोड व्यवसाय करत असतो. यामध्ये कुक्कुटपालन हा एक अतिशय खात्रीशीर असा व्यवसाय आहे ज्यामध्ये तुम्हाला कमी उत्पादनामध्ये कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त आर्थिक नफा मिळेल. या कुक्कुटपालन व्यवसायाविषयीचे अनेक समज गैरसमज आपल्या मनामध्ये आहेत. आता मी आहे कृषी विज्ञान केंद्र खरपुडी जालना या ठिकाणी आणि येथील अर्धबंदिस्त कुक्कुटपालन प्रकल्पावरती मी आहे. आजच्या कार्यक्रमात आपल्याला डॉक्टर हणुमंत आगे सर या विषयाला अनुसरून अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहेत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आपण आजच्या विषयाला अनुसरून एक ध्वनिचित्रफीत पाहूयात आणि मग चर्चेला सुरुवात करूयात.
ग्रामीण भागातील युवकांच्या आत्मनिर्भरतेचा विचार केला तर शेतीसोबतच पूरक व्यवसायांना आज विशेष महत्त्व प्राप्त झालंय. याच पूरक व्यवसायांपैकी एक म्हणजे कुक्कुटपालन. पारंपरिक पद्धतीपेक्षा आज सुधारित जातींच्या देशी कोंबड्यांच्या पालनामुळं उत्पन्नाच्या नव्या संधी उपलब्ध झाल्यात. कमी भांडवलात, कमी जागेत आणि स्थानिक बाजारपेठेत सहज विक्री होऊ शकणारा हा व्यवसाय अनेक युवकांसाठी आत्मनिर्भरतेचा मजबूत मार्ग ठरत आहे. देशी कुक्कुटपालनाचे एक वेगळेपण म्हणजे त्यातून मिळणारे मांस आणि अंडी यांना बाजारात अधिक मागणी असते. ग्राहकांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता वाढल्यामुळं देशी कोंबड्यांचं उत्पादन अधिक दरात विकलं जातं आणि त्यामुळं ग्रामीण युवकांसाठी हा व्यवसाय फायदेशीर ठरतो.
यासोबतच शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य, प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मिळत असल्यानं कुक्कुटपालन व्यवसायात उतरणं आणखीनच सोपं झालंय. याच विषयावर आज आपण मार्गदर्शन ऐकणार आहोत डॉक्टर HM आगे सर यांचं, जे सुधारित जातींच्या देशी कुक्कुटपालनाविषयी आपल्याला माहिती देणार आहेत.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या राज्यामध्ये शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपण शेतकरी बांधव वेगवेगळे व्यवसाय करत असतात. यामध्ये कुक्कुटपालन हा असा एक व्यवसाय आहे जो आपण पिढ्यानुपिढ्या करत आलो आहोत. काळानुरूप तंत्रज्ञान बदलत गेल्यामुळं शेतीपूरक व्यवसायामध्ये सुद्धा अनेक बदल झालेले आहेत आणि अनेक शेतकरी बांधव या शेतीपूरक व्यवसायांना जोडधंदा म्हणून न पाहता मुख्य व्यवसाय म्हणून पाहत आहेत, कारण यातून आपल्याला आर्थिक चांगला फायदा मिळतो. या जोडधंद्यांमध्ये कुक्कुटपालन हा एक असा व्यवसाय आहे जो तुम्हाला शाश्वत उत्पादन मिळवून देणारा व्यवसाय ठरू शकतो. या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये शहरामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहतोय कोंबडीचं मांस असेल, अंडी असेल, याला खूप चांगल्या प्रमाणात मागणी आहे आणि दर सुद्धा मिळत आहेत. याच अनुषंगाने ग्रामीण भागातील युवकांनी या जोड व्यवसायांमध्ये कुक्कुटपालन व्यवसायाचा जर विचार केला तर निश्चित आपली उन्नती होऊ शकते. आजच्या कार्यक्रमात आपण याच विषयाला अनुसरून मार्गदर्शन घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर हणुमंत आगे सर. सर नमस्ते, कार्यक्रमात स्वागत.
नमस्ते सर.
नमस्कार. डॉक्टर हणुमंत आगे सर हे कृषी विज्ञान केंद्र खरपुडी जालना या ठिकाणी विषय विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांना या विषयाचा सखोल असा अभ्यास आहे त्यांचा, आणि या अनुषंगाने सर कार्यक्रमात मार्गदर्शन करतील. सर, प्रारंभी आपण काय सांगाल, देशी जातीच्या ज्या कोंबड्या आहेत त्याचा व्यवसाय किंवा त्या पाळणं शेतकरी बांधवांना कितपत महत्त्वाचं ठरणार आहे?
खरंच सर की आज भारत देशामध्ये बघू आपण की लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे आणि मग मानवाच्या आहाराचा जो प्रश्न आहे आणि त्यामध्ये प्रथिनयुक्त आहाराचा जो प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे. माणसांना जी आहारामध्ये प्रथिनं आवश्यक आहेत, लहान मुलं असतील, गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील किंवा युवक असतील, या सर्वांना या प्रथिनयुक्त आहाराची खूप गरज आहे.
हां,
आज आपण महाराष्ट्रापुरता जरी विचार केला तरी आपल्याला दररोज 2 ते 3 कोटी अंड्याची गरज आहे आणि आपल्याकडं उत्पादन क्षमता ही 1 ते 1.5 कोटी आहे.
बर
म्हणजे आपल्या या व्यवसायाला अंडी उत्पादनासाठी आणि अंडी मागणीच्या दृष्टीने खूप वाव आहे.
बर,
आणि आज ग्रामीण भागामध्ये जर असे अंडी उत्पादन वाढत गेले गावागावामध्ये, ग्रामीण भागामध्ये युवकांनी छोट्या लेवलला जर आपण देशी कुक्कुटपालनसारखे व्यवसाय सुरू केले तर त्यांना नक्कीच या अंडी उत्पादनामधून चांगला आर्थिक फायदा नक्कीच होईल आणि त्यांना त्याच्यामध्ये एक चांगलं उत्पन्न मिळेल.
बरोबर आहे. म्हणजे साधारण जो मागणी पुरवठा आहे शहरामध्ये तो पूर्ण करायचा असेल तर आपल्याला या पद्धतीच्या कुक्कुटपालन व्यवसायाकडे वळणं फार महत्त्वाचं आहे. शेतकरी बांधवांना हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर यासाठी ज्या सोप्या सहज पद्धती आहेत त्या कोणत्या आहेत?
काय ग्रामीण भागामध्ये जे मुक्त पद्धतीचं कुक्कुटपालन आहे ते प्रचलित आहे, परंतु सुधारित पद्धतीने जर आपण याच्यात उतरलं म्हणजे कसं तर पिंजरा पद्धतीमध्ये कोंबड्या ह्या 24 तास पिंजऱ्यामध्ये राहतात, म्हणजे आपण म्हणू की त्या व्यायाम न होणाऱ्या कोंबड्या आहेत आणि त्या एकाच ठिकाणी राहिल्यामुळं त्यांना अंडी देण्याशिवाय त्यांच्या शरीराची हालचाल होत नाही.
बर.
म्हणजे आपण आज नवीन कन्सेप्ट आहे हॅपी हेन आणि हॅपी एग, याला बाजारामध्ये जर आपण ब्रँडिंग करून विकलं तर याला खूप मागणी आहे.
बर.
म्हणजे कसं तर कोंबड्या आपल्या रात्रीच्या खुरड्यामध्ये घरामध्ये राहतील, निवाऱ्यात राहतील आणि दिवसा त्या समोरच्या वातावरणामध्ये मुक्त पद्धतीने रेस्ट्रिक्टेड जागेवरती त्या मुक्त संचार करतील, म्हणजे फिरतील आणि खातील, आराम करतील, व्यायाम करतील आणि अंडी देतील.
बर.
तर ही अंडी त्यांची शारीरिक हालचालीमुळे स्ट्रेस कमी असणारे असतील आणि त्या हॅपी असल्यामुळे त्यांची अंडी देखील हॅपी असतील.
बर. बर.
अशा अंड्यांना बाजारामध्ये खूप चांगली मागणी आहे आणि आपल्याला यातून जर अंडी उत्पादन केलं तर आपण याला मुक्त संचार पद्धतीचं सुधारित जातीचं पद्धतीचं आपण जर कुक्कुटपालन केलं, एका 100 स्क्वेअर फूट जागेवरती 10 कोंबड्या, एका 1000 स्क्वेअर फूटवरती 100 कोंबड्या आणि 10,000 स्क्वेअर फूटवरती 1000 कोंबड्या, अशा पद्धतीनं जर आपण मुक्त संचार पद्धतीचा जर कुक्कुटपालनाचा अवलंब केला तर रात्री आपल्याला त्या कोंबड्याला एका शेडमध्ये निवारा देता येईल आणि दिवसा त्यांचा व्यायाम होण्यासाठी, त्यांच्या हालचाल होण्यासाठी त्यांना एक मुक्त अंगण मिळेल आणि याच्यामध्ये संरक्षित अंगण मिळेल, जेणेकरून त्यांचं इतर शत्रू प्राण्यापासून म्हणजे कोल्हा, लांडगे, कुत्रे किंवा इतर वन्य प्राणी यांच्यापासून संरक्षण होण्यासाठी एक त्यांना संरक्षित जाळी असेल, फेन्सिंग असेल आणि अशामध्ये आपण जर कुक्कुटपालन ठेवलं तर ग्रामीण भागामध्ये याला खूप वाव आहे आणि एक एक ग्रामीण युवक आपण 100 ते 500 ते 1000 कोंबड्याचं कुक्कुटपालन सहज करू शकतो आणि त्याच्यामधून त्यांचा आर्थिक नफा हा अंडी उत्पादनामधून नक्कीच तो मिळू शकतो.
बर. हां. बर. आपण आता ज्या पद्धती सांगितल्या यामध्ये अर्धबंदिस्त पद्धतीने आपण जर कुक्कुटपालन केलं मुक्त संचार पद्धतीने तर निश्चित ज्या पशु आहेत, कोंबड्या आहेत त्यांना चांगल्या प्रकारचं वातावरण मिळणार आहे आणि त्यांचं मांस आणि अंडी याच्यावरती त्याचा थेट परिणाम झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. सर, आता आपल्याला हा व्यवसाय सुरू करताना शेतकरी बांधवांना मुख्य प्रश्न आहे तो म्हणजे या व्यवसायासाठी अंडी आणि मांस या हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ज्या बाजारामध्ये नवीन जाती आल्या आहेत त्याची निवड करताना कोणत्या जातींची निवड करायला पाहिजे?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की नवीन कुक्कुटपालन करताना जो युवक आहे, मी तर म्हणेल की त्यांनी हा व्यवसाय सुरू करताना एक चांगलं ज्ञान त्याच्यामध्ये मिळवलं पाहिजे. साधारणतः त्यांना कोणतं ज्ञान असणं आवश्यक आहे की प्रत्येक सीझनला कशा पद्धतीनं कोंबड्या ठेवाव्यात, प्रत्येक वातावरणानुसार कोणते बदल झाले तर कसं मी त्यांचं संगोपन करेल आणि माझ्या अंगामध्ये या व्यवसायामध्ये मी कोणतं कौशल्य असलं पाहिजे, म्हणजे मी कोंबड्याला काय खाऊ घातलं पाहिजे, कोंबड्यांचे अंडी उत्पादन कशा पद्धतीनं वाढतील, हे सगळं करण्यासाठी मग त्यांच्या जातींचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की अंडी देणाऱ्या जर व्यवसाय करायचा तर अंडी देणाऱ्या जाती वापरल्या पाहिजेत किंवा निवडल्या पाहिजेत.
बर.
मग यामध्ये कोणत्या आहेत, तर मी साधारणपणे सांगेल की ग्रामप्रियासारखी, श्रीनिधीसारखी, गिरिराजासारखी, राजश्रीसारखी अशा अनेक जाती आहेत ज्या अंडी देण्यासाठी चांगल्या आहेत आणि या जातींची जर निवड केली तर अंडी देणाऱ्या कोंबड्यांचा व्यवसाय होतो.
बर.
या उलट जर युवकांना वाटलं नाही बाजारामध्ये मला मासल कोंबड्यांचा व्यवसाय करायचा आहे आणि एक एक हजार रुपयाला एक एक कोंबडा विकायचा आहे, तर ह्या कोंबड्यांचा जर आपण निवड करायची ठरवलं तर आपल्याला वनराजासारखी, RIR सारखे, नंतर कडकनाथ सारखे अशा अनेक मासल कोंबड्यांचे, कृषी ब्रो सारखे अशा मासल कोंबड्या निर्माण करणाऱ्या अनेक जाती आहेत.
बर बर. बर.
या स्पेसिफिक जाती स्पेसिफिक उद्देशानं जर निवडल्या, अंडी व्यवसाय करायचा आहे तर अंडी देणाऱ्या जाती, मासल कोंबडे विकायचे तर मासल कोंबडे तयार होणाऱ्या जाती, अशा पद्धतीने जर निवडल्या आणि त्यांचं संगोपन हे आपल्या अंगी कौशल्य आणून जर केलं तर नक्कीच त्या व्यवसायामध्ये यशस्वी होता येतं आणि आपल्याला एक चांगला अर्थ अर्जन करणारा, आर्थिक नफा मिळवणारा व्यवसाय पुढे नेऊन आपण स्वयंपूर्णतेने या शेतीच्या अडचणीच्या काळात नक्कीच आपल्या घराला हातभार लावू शकतो.
हो. बर.
मी तर म्हणेल की युवकांनी याच्यामध्ये सुधारित जातीच्या कोंबड्यांची निवड केली पाहिजे, जेणेकरून अंडी उत्पादन आणि मांस उत्पादन हे लवकर वाढेल.
बर.
आमची माती आमची माणसं.
तरुणांचा जर विचार करायचा झाला तर ग्रामीण भागातील तरुणांना या व्यवसायामधून कशा प्रकारच्या संधी दडलेल्या आहेत?
ग्रामीण भागामध्ये आज बघू आपण एक सामाजिक बदल आपल्याला दिसतोय की पिढ्यानपिढ्या हा ग्रामीण भागातला युवक शेतीवर अवलंबून आहे आणि मग आजोबाला जेवढी शेती आहे ती आज नातवाला कमी होत चाललेली आहे. मग ह्या ज्या नातवाच्या ज्या आजच्या शेती आहे ती परत त्याच्या आजोबा झाल्यानंतर परत कमी होणार आहे.
बर.
म्हणजे त्यांच्याकडं कौशल्य जे आहे अशा व्यवसायाचं असणं खूप गरजेचं आहे. आणि आज आपण पाहू की अतिवृष्टी आहे, दुष्काळ आहे, अशा परिस्थितीमध्ये शेतीला आणि शेतकऱ्याला शाश्वत उत्पन्न देणारे अनेक व्यवसाय, त्यामध्ये हा देशी कुक्कुटपालन एक व्यवसाय. आणि मी म्हणेल की ग्रामीण युवकाने सुरुवातीला या देशी कुक्कुटपालनमध्ये पडताना, निवडताना, व्यवसाय करताना सुरुवातीला मोठ्या लेवलचा न करता एका छोट्या लेवलपासून, म्हणजे मी तर म्हणेल की 10 ते 50 कोंबड्यांचा व्यवसाय सुरुवातीला करावा, जेणेकरून त्यांनी वर्षभरामध्ये अंडी देणाऱ्या कोंबड्याकडून अंडी घ्यावीत आणि नंतर आपल्या ज्या गावरान जाती आहेत त्यांच्याकडून एका युनिटमध्ये ही अंडी उबवून वर्षामधून दोनदा पिल्ले काढून घ्यावीत.
बर.
म्हणजे ही कोंबडी अंडी उबवते आणि यामधून जर आपण दोनदा पिल्लं काढली तर आपल्याला एका कोंबडीपासून 15 ते 20 पिल्लं मिळतात.
बर.
अशी आपण 50 कोंबड्यापासून जर वर्षातून 2 वेळा पिल्लं काढली तर नक्कीच आपल्याला जवळजवळ 50 कोंबड्यांची, म्हणजे एका कोंबडींची 30 पिल्ले, तर 50 कोंबड्याची 1500, अशा प्रकारचा 1500 देशी कुक्कुटपालनाचा व्यवसाय मोठ्या पद्धतीनं करता येतो.
हां.
आणि 1500 कोंबड्यांचा जो आर्थिक नफा आहे, आपण 500 रुपयाला जरी कोंबडा म्हणलं तर जवळजवळ 5 ते 7 लाख रुपयाचा व्यवसाय हा 50 कोंबड्यांचा वर्षभरामध्ये करता येतो.
बर.
गरज आहे फक्त या व्यवसायामधले कौशल्य आत्मसात करण्याची, त्याच्यामधलं ज्ञान आत्मसात करण्याची.
बर.
जर आपल्याला 50 कोंबड्यापासून जर 7 ते 8 लाखाचा व्यवसाय करता येत असेल तर याच्यामधून आपण अंडीवर कोंबडी अंडी उबवून घेणे, पिल्लांचं संगोपन करणे, पिल्लांना वेगळा भाग करणे, पिल्लांची निर्मिती करून आपण ते मासल कोंबडे तयार करणे, अशा पद्धतीमध्ये जर कौशल्ययुक्त व्यवसाय केला तर आपल्याला हा एका वर्षामध्ये लाखो रुपयांचा नफा या 50 कोंबड्यांपासून करता येतो.
बर.
आणि मला वाटतं या कोंबड्यांमध्ये, या व्यवसायामध्ये ग्रामीण भागातील युवकाला स्वतःच्या पायावर उभा करण्याचं जे पोटेन्शियल आहे ते आहे आणि ते ग्रामीण भागातील युवकांनी करावी, कारण आज अंडी आणि मांसल कोंबड्या या दोघांना खूप मागणी आहे.
हां. आता आपण सुरुवातीला हा व्यवसाय करताना नेमक्या कोणत्या बाबी लक्षात ठेवल्या पाहिजेत, कोणत्या अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही या ठिकाणी सांगाल?
जेव्हा ग्रामीण युवक एखाद्या रोजगाराच्या दृष्टीनं आपण या व्यवसायाकडे बघत असू तर आपल्याला हे मला सांगायला आवडेल की ग्रामीण भागामध्ये जे शेतीमध्ये रोजगार निर्मिती आहे ती आपण पाहतो की पेरणीच्या वेळेस पेरणीचं काम लागतं आणि मळणीच्या वेळेस मळणीचं काम लागतं, फवारणी, शेतातील मध्ये आंतरमशागती हे काम आहेत, परंतु हे हंगामी काम आहे. वर्षभर रोजगार निर्मिती याच्यामध्ये आपल्याला कुक्कुटपालनमध्ये करता येईल. सकाळी रोज खाद्य देणे 1 तास काम, दुपारी परत त्यांना पाणीची व्यवस्था करणे, खाद्य देणे, आणि असं आपण डिव्हायडेड काळामध्ये पाणी, खाद्य, अंडी गोळा करणे, असं आपण टेम्पररी सकाळचं आणि संध्याकाळचं जरी कामाचं निवड एक एक तासाचं नियोजन लावलं तर आपल्याला वर्षभराचं नियोजन 2-2 तासाचं कामाचं लागतं आणि वर्षभर आपल्याला एक रोजगार मिळतो.
बर.
या 2 तासाच्या कामामध्ये आपल्याला 50 ते 1,500 नवीन कुक्कुटपालनचे जे काही व्यवसाय त्यामध्ये आपल्याला काम मिळतं आणि त्या कामाच्या रोजगारामध्ये आपल्याला एक आर्थिक उत्पन्न मिळतं.
बर.
तर असं करत असताना सर्वात महत्त्वाच्या बाबी कोणत्या आहेत तर ग्रामीण भागातील युवकांना या व्यवसायाचं बेसिक ज्ञान. आता हे बेसिक ज्ञान कोणतं की जाती निवडणे आणि ऋतुमानानुसार व्यवस्थापनामध्ये बदल करणे. मग त्यासाठी आपल्याला एक शेड असणं गरजेचं आहे ज्याच्यामध्ये मी 50 कोंबड्या सुरक्षित ठेवू शकतो.
बर.
रात्री मी त्यांना निवाऱ्याला ठेवेल, ज्याच्यामधून मला उन्हापासून, पावसापासून आणि थंडीपासून त्यांचं संरक्षण करता येईल. दिवसा मात्र मी ह्या कोंबड्या एका समोरच्या अंगणामध्ये, पटांगणामध्ये मी फिरायला सोडल आणि तिथं मी त्यांचं दिवसभर फिरणं, व्यायाम करणं, अंडी गोळा करणं हे करेल आणि नंतर मी रात्री परत त्यांना एका शेडमध्ये निवाऱ्यास ठाणी देईल.
बर.
हे करत असताना, कोंबड्या वाढवत असताना जर मी पिल्ले पाळले असतील तर पिल्ल्यांचं संगोपन कसं करायचं, म्हणजे ब्रुडिंग कशी करायची, ब्रुडिंगमध्ये मी तापमान कसं ठेवायचं, हिवाळा असेल तर कसं करायचं, पावसाळा असेल तर कसं करायचं, हे ज्ञान त्यांना मिळणं गरजेचं आहे.
हां.
यासाठी त्यांनी एखादं प्रशिक्षण घेणं किंवा एखाद्या अनुभवासाठी कुठे कोंबडी पालन असेल तिथं अनुभव घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां. आता आपण या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये 100 कोंबड्यांचं अर्थशास्त्र काय आहे ते उलगडून सांगावं.
रोजगाराची संधी म्हणून आपण जर पाहत असू या कुक्कुटपालनमध्ये तर आपल्याला मी 50 कोंबड्यापासून जवळजवळ 5 ते 7 लाखाचा व्यवसाय जर आपण त्याच्यातून 2 वेळा पिल्लं काढली तर हा सांगितलं. त्याचप्रमाणे 100 कुक्कुटपालनचा जर व्यवसाय केला तर माझं एक विश्वास आहे की या व्यवसायामध्ये ग्रामीण युवकाला नोकरीसारखा पैसा मिळू शकतो. फक्त युवकांनी त्याच्यामध्ये करताना जो उद्देश आहे तो मी या कोंबड्यामधून वर्षामध्ये 2 वेळा पिल्लं काढील हा ठेवला पाहिजे.
बर.
आणि मग वर्षामध्ये 2 वेळा जर पिल्लं काढली तर मला याच्या व्यवसायामधून जवळजवळ 3000 पिल्लं निर्मिती करता येतात. प्रत्येक 6 महिन्यामध्ये 1500 पिल्लं निर्मिती करता येतात आणि 2 वेळा पिल्लं निर्मिती करून मी 3000 वर्षामध्ये हे पिल्लं संगोपन करून कसे वाढवले पाहिजे आणि या पद्धतीमध्ये पुढे गेलं तर हे व्यवसाय 3000 कुक्कुटपालनचा करता येतो. 100 कुक्कुटपालन कोंबड्या करण्यासाठी ज्या काही बेसिक गरजा आहेत त्या सांगताना मला एक असं सांगावंसं वाटतं की त्या 100 कोंबड्यांसाठी जवळजवळ 200 स्क्वेअर फुटाचा पक्का शेड आपल्या शेतामध्ये असावा आणि शेड निर्माण करण्यासाठी मग आपल्याला साधारणतः 150 स्क्वेअर फूट जरी खर्च आला तर आपल्याला जवळजवळ एक 20,000 रुपयाचा खर्च या शेडसाठी येईल.
बर. बर.
हा शेडचा खर्च परमनंट आहे, म्हणजे हा नॉन रिकरिंग आहे.
बर.
आणि रिकरिंगमध्ये आपण खाद्य दरवर्षी खर्च करणं, 100 कोंबड्यासाठी आपल्याला जवळजवळ वर्षभरामध्ये 200 ते 300 रुपयाचा खर्च लागतो एका कोंबडीनं. 100 कोंबड्यांना आपल्याला तोही 10 ते 20 हजार रुपयाकडे जाईल. म्हणजे हे 20,000, हे 20,000, 40,000 आणि इतर खर्च औषधी, मजुरी हे आपण 10,000 पकडले तर 100 कोंबड्यांचा 50,000चा खर्च आहे. आणि जेव्हा आपण यांची पिल्ले तयार करू म्हणजे 1,500 तयार करू तेव्हा मात्र आपला हा खर्च 2 लाखाकडे जाईल, म्हणजे प्रति 6 महिने आणि पुढच्या 6 महिन्यामध्ये 2 लाख.
हां. बर.
तर अशा प्रकारे 2 2 4 लाख, तर 4 लाखामध्ये हा वार्षिक खर्च आणि वर्षभरामध्ये जवळजवळ जो उलाढाल आहे ती आपली 14 ते 15 लाखाकडे आणि मग 4 ते 5 लाखाचा खर्च वजा जाता आपल्याला नक्कीच याच्यामध्ये 8 ते 10 लाख रुपयाचा नफा या 100 कोंबड्या वर्षभरामध्ये देतील आणि एका ग्रामीण युवकाला नोकरीसारख्या या 100 कोंबड्या आपल्याला उत्पन्न देतील.
बर. उत्पन्न देते.
फक्त गरज आहे 2 वेळा पिल्लं काढणे आणि 50% खर्च म्हणजे उत्पन्नाच्या 50% खर्च करण्याची ताकद याच्यामध्ये ठेवणं.
हां.
आमची माती आमची माणसं.
पालन व्यवसायामध्ये कौशल्य असणं, तर्कशुद्ध बुद्धी वापरून हा व्यवसाय करणं ही काळाची गरज बनली आहे. तर याचं व्यवस्थापन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर ते व्यवस्थापन करताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
व्यवस्थापन करताना आता याच्यामध्ये वेगवेगळे भाग आहेत. जसं आपण म्हणलो की 50 ते 100 कोंबड्यांचा हा व्यवसाय आपल्याला करायचा आहे, तर आपण 50 ते 100 कोंबड्या जर भांडवल असेल तर आपण डायरेक्ट मोठ्या खरेदी करू शकतो. त्यांची पिल्लं कृषी विज्ञान केंद्र किंवा इतर अंडी उबवणी केंद्र आहेत महाराष्ट्रामध्ये, तिथून तुम्हाला मिळतील या सुधारित जाती.
बर.
आणि तिथून आपण 50 ते 100 कोंबड्या एकदा आणल्यानंतर आपण त्या मोठ्या करताना आपल्याला त्या वेगवेगळ्या व्यवस्थापन जे आहेत म्हणजे पिल्लांचं संगोपन, पिल्लं आणली तर त्यांचं संगोपन करताना पहिल्या आठवड्यामध्ये त्यांना ब्रूडिंग करणं, की ब्रूडिंग कशी करायची, किती टेम्परेचरमध्ये करायची, ते वातावरण उन्हाळा असेल तर सोपं आहे, हिवाळा असेल तर आपल्याला ते इंटेन्सिव्ह ब्रूडिंग करणं गरजेचं आहे.
बर.
त्यामध्ये मग थंड हवा न लागू देणं, टेम्परेचर त्या शेडमध्ये फिक्स ठेवणं, जसं की आपण त्यांच्या शरीराचं तापमान आहे 42 डिग्री सेंटीग्रेड, तर त्याच्यापेक्षा कमी म्हणजे 37 ते 38 डिग्रीपर्यंत आपल्याला शेडचं तापमान ठेवता आलं पाहिजे.
बर. बर.
हिवाळा असताना आपल्याला हे करणं गरजेचं आहे. हे झालं वातावरणाचा बदलानुसार. आहारामध्ये पिल्लांचं प्रथिनयुक्त आहार, ऊर्जायुक्त आहार हा पहिले 21 दिवस म्हणजे पहिले प्री स्टार्टर आठवडाभर, नंतर स्टार्टर खाद्य, नंतर आपल्याला मग ग्रोवर, अंड्यासाठी ग्रोवर देणं गरजेचे आणि नंतर आपण अंड्याचं खाद्य देणं गरजेचं. अशा वेगवेगळ्या टप्प्यातून खाद्य व्यवस्थापन आणि हे करत असताना जेव्हा कोंबड्यांची पिल्लं मोठी होतात 1 महिन्याची, तेव्हा आपण हा खर्च आपण नैसर्गिकरित्या किंवा त्यांना जे आहारात लागणारा आजोला आहे किंवा मेथी घास आहे किंवा पालक भाजी आहे, शेवग्याची पानं आहेत, अशा प्रकारचे आपण आहार एक 30% जर अंतर्भाव केला तर आपला खाद्यावरचाही खर्च कमी करता येतो. म्हणजे आपण हा खर्च करत करत असताना या गोष्टी आपल्या आवश्यक आहेत जेणेकरून खर्च कमी होईल. आणि मग हे संगोपन करत असताना आहाराचं व्यवस्थापन हा भाग झाला. पक्ष्यांचं पिल्लांचं व्यवस्थापन उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये हा एक व्यवस्थापनाचा भाग झाला.
बर.
उन्हाळ्यामध्ये ते तापमान खूप जास्त होतं, त्यावेळेस आपल्याला शेड थंड ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे वातावरण गरम आहे तर आपण शेड थंड कसा ठेवायचा, वातावरणाचं तापमान जास्त आहे तर आपलं शेडमधलं तापमान कसं कमी राहील, कोंबड्यांना उन्हामध्ये जाता येणार नाही त्यासाठी काही झाडांची सावली लावणं, झाडांच्या सावलीमध्ये कोंबड्या सोडणं, उन्हामध्ये कोंबड्या न सोडणं, अशा प्रकारचं साधारण साधारण गोष्टी ज्या आपण आपल्या काळजी करतो. जसं थंडीमध्ये आपण स्वेटर घालतो, थंडीच्या ठिकाणी आपलं संरक्षण करतो गरमीला राहून, तशाच प्रकारे या कोंबड्यांचं थंडीच्या वेळेस आपण त्यांचं गरमीसाठी संरक्षण करणं आणि उन्हाळ्यामध्ये आपण उन्हासाठी संरक्षण करतो, थंड पाणी पितो, उन्हाळ्यामध्ये जात नाही, तसंच कोंबड्यांना उन्हामध्ये न सोडणं, थंड पाणी प्यायला देणं, कधी कधी ग्लुकोजयुक्त पाणी देणं, ताण कमी करणारा औषधांचा वापर करणं, लसीकरण करणं आणि शेडची स्वच्छता ठेवणं, अशा अनेक व्यवस्थापनाच्या बाबीत त्याच्यामध्ये मिनिमम साधारण या आहाराच्या, स्वच्छतेच्या आणि वातावरणातील बदलानुसार जे काही व्यवस्थापन आहे ते आत्मसात ग्रामीण युवकांना करावं आणि हे केल्यानंतर त्यांचा हा व्यवसाय गॅरंटीचा होईल आणि त्यांच्यामध्ये यश आणि आर्थिक नफा नक्की होईल.
हां. हां. नक्की मिळेल. आता पशुपालकांमध्ये आणखीन एक मोठा संभ्रम आहे, गोंधळ आहे, तो म्हणजे कुक्कुटपालन व्यवसायामध्ये मरतुकीचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळं या व्यवसायाकडे वळताना शेतकरी बांधव अनेक वेळा विचार करतात, तर त्यांच्यामध्ये जो हा गैरसमज आहे मरतुकीविषयीचा, यावर आपण प्रकाश टाकावा.
काही अनुभव असे असतात की ग्रामीण भागामध्ये पिल्लं संगोपन करताना जे आपलं मी बोललो की कौशल्य आणि या व्यवसायाचं ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. ज्यांच्याकडे हा अंतर म्हणजे हा कौशल्य नसताना आणि ज्ञान नसताना व्यवसायाचं काही संकट येतात. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त संकट हे पिल्लांचं संगोपन करताना म्हणजे ब्रूडिंग अवस्थेमध्ये जास्त येतात. मग एकदा का पिल्लांचं संगोपन आपण अयशस्वी केलं आणि पिल्लांची मरतूक झाली तर ती दोन कारणाने होते. एक तर ब्रूडिंगमध्ये काही चुका झाल्या, म्हणजे जे वातावरणाच्या नुसार जे बदल आहेत, समजा आपण दिवसा तापमान बघतो हिवाळ्यामध्ये तर ते 25-26 दुपारचं तापमान एवढं असतं, परंतु हेच तापमान जर रात्री आपण बघितलं त्याच टायमामध्ये म्हणजे दुपारच्या 3ला जे तापमान आहे ते रात्रीच्या 3ला हे ट्रिमेंडस बदललेलं असतं. म्हणजे ते त्यावेळेस जो किंबहुना आपल्या भागामध्ये 8 ते 9 डिग्रीपर्यंत आलेलं असतं. मग अशा तापमानामध्ये इतकं व्हॅरिएशन आहे, तर त्यावेळेस मात्र आपल्याला झोप न लागता आपण त्या पिल्लांचं संगोपन हे त्या तापमानासाठी केलं पाहिजे. म्हणजे बाहेरील थंड हवा शेडमध्ये न येऊ देता शेडमध्ये कसं गरम हवा तयार करता येईल त्यासाठी शेकोटी पेटवणं, जर आपल्याकडं लाईट नसेल तर कोळशाचा गरमी करणे, ते शेडमध्ये ठेवणे, एखादा हीटर लावणे किंवा साधे बल्ब लावणे, आपले सूर्या बल्बसारखे बल्ब लावणे, जेणेकरून आपण शेड गरम करू शकतो.
बर. बर.
हीटर लावणे, गरम करण्यासाठी बल्ब लावणे किंवा ब्रूडर आहेत वेगवेगळे, ते ब्रूडर लावणे, अशा प्रकारचं आपण जर संगोपन केलं तर आपल्याला हवामानाचं तापमान मेंटेन करता येतं.
बर. बर.
आणि तापमान मेंटेन केलं की आपण 90% जिंकलो. राहिलं 10% कोणतं, जागा किती ठेवायची. पिल्लांना जागा कमी जागेत जास्त पिल्लं ठेवले तरी मरतूक होऊ शकते. तर त्या रिक्वायर्डनुसार म्हणजे एका पिल्लाला पहिल्या आठवड्यामध्ये 0.25 to 0.50 स्क्वेअर फीट जागा, अशा पद्धतीनं आपण जर अंतर दिलं, हेच अंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये डबल करायचं.
बर.
म्हणजे जागा किती द्यायची, पिल्लं किती ठेवायचे, या सगळ्या गणिताच्या गोष्टी आहेत. आणि जागेनुसार आणि संख्येनुसार जर आपण पिल्लं ठेवली आणि ब्रूडिंग केलं तर आपल्याला अडचणी येत नाहीत. राहिली तिसरी महत्त्वाची गोष्ट, जी बिमारीमुळे पिल्लं मरू शकतात. जर आपण लसीकरण करत गेलो, पहिल्या आठवड्यामध्ये जे लसीकरण आहे आपण म्हणतो लासोटाचं जे न्यूकॅसल डिसीज आहे, मानमुडी रोग, त्याचं लसीकरण, नंतर IBD infection bursal disease त्याचं 14व्या दिवशी लसीकरण, आणि नंतर बूस्टर डोस 21व्या दिवशी लासोटाचा.
हां. हां.
असं जर केलं मासल कोंबड्यासाठी तर हे अतिशय काळजी न करण्यासारखं गोष्ट आहे. लसीकरण केल्यानंतर आपल्याला काही संकट येणार नाही.
सर, आता आपण खरपुडी जालना येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये अनेक वर्षांपासून कार्यरत आहात आणि हजारो शेतकरी बांधवांना तुम्ही कुक्कुटपालन व्यवसाय करण्यासाठी प्रवृत्त केला आहे, प्रेरित केलं आहे. तर अशा काही घटना किंवा काही शेतकरी बांधवांच्या यशोगाथा याविषयी आपण सांगावं.
कुक्कुटपालनामध्ये आता आमच्या KVKमध्ये खूप युवक प्रशिक्षणार्थी घेऊन चाललेत. आमच्या इथं हॅचरी असल्यामुळे पिल्लं उपलब्ध आहेत. तर जवळजवळ आमच्या जालन्यामध्ये ह्या हॅचरीचा उपयोग आम्हाला झालेला आहे आणि इथं शेतकऱ्यांना आम्ही एक दिवसाची पिल्ले उपलब्ध करून दिले आहेत. ज्या शेतकऱ्यांना हा व्यवसाय नवीन आहे त्यांना आम्ही एका महिन्याची पिल्लं उपलब्ध करून देतो, लसीकरणयुक्त पिल्लं देतो, जेणेकरून त्यांना ब्रूडिंग माहीत नाहीये आणि ब्रूडिंग शिवाय ते मोठे पक्षी पाळू शकतात.
बर.
नवीन असेल तर असे मोठे पक्षी पाळावे नवीन व्यावसायिकांनी, ग्रामीण युवकांनी, आणि जर माहीत असेल तर पिल्लापासून संगोपन करावं. अशा पद्धतीनं अनेक लोक या व्यवसायामध्ये उतरलेले आहेत. मी काही यशोगाथांचं नावं आपल्या चॅनलवरतीच बऱ्याच यशोगाथा प्रदर्शित झालेल्या आहेत आणि आमच्या इथं पण इथून अंडी उबवणी केंद्रामधून जवळजवळ आम्ही 1.25 लाख कोंबडीचे पिल्ले मोठे करून शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले आहेत. यामध्ये आमच्याकडं सांगायला आनंद आहे की RIR सारखी चांगली जात आहे कोंबड्यांची. ही मासल आणि अंडी देण्यासाठी खूप चांगली जात आहे.
बर.
हिच्या मासल कोंबड्यांना देखील मागणी आहे. अंड्यासाठी खूप प्रसिद्ध असणारी ग्रामप्रिया देखील आमच्याकडे जात आहे, तिचे पण पिल्ले उपलब्ध आहेत. नंतर कडकनाथमध्ये एक संकरित वाण तयार केलं आम्ही, ते देखील आमच्याकडे आहे, जे देशी सारखं वाटतं.
बर.
आणि तिसरी जी आहे ती कावेरी ही ते देखील जात आमच्याकडे उपलब्ध आहे. या कोणत्याही जाती जरी आपल्याला पाळल्या तर आपला उद्देश अंडीसाठी ग्रामप्रिया आणि मासल कोंबडे आणि अंडीसाठी RIR आणि कावेरी आणि मग देशी वाणासाठी आपण कडकनाथ संकरित सारख्या वाणांचा शिफारसी करतो आणि त्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे नफा व्हायला लागला. तर एक एक कोंबडा बाजारामध्ये जवळजवळ 1000 रुपयाला मागणी करून विकल्या जातो. आमच्या शेडवरून आज आम्ही 700 रुपयाला नर विकल्या जातो आणि मादींचं अंड हे 10 ते 15 रुपयाला सीझननुसार मागणी आहे. हिवाळ्यामध्ये त्याची किंमत 15 रुपये मिळते आणि आता साधारणतः राहिलेल्या 8 महिन्यामध्ये ही 10 रुपये अंड्याची किंमत मिळते.
कार्यक्रमाची वेळ पाहता चर्चा आपल्याला थांबवावी लागतीये. सरते शेवटी आपण शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
आज आपल्याला ग्रामीण युवकामध्ये बघत असू की वातावरण बदलामुळे अतिवृष्टी आणि पावसाचं प्रमाण आणि अवेळी पाऊस याच्यामुळे शेतीमध्ये जो बदल झालेला आहे आणि सामाजिक बदलामुळे जी ग्रामीण भागामध्ये शेतीची जी होल्डिंग आहे ती कमी कमी होत चाललेली आहे आणि पुढच्या पिढ्यांना जर आपल्याला कौशल्य देता आली, हे व्यवसायासारखे skill based businesses, agri businesses जर देता आले, यामध्ये युवकांनी नक्की उतरावं. आणि अनेक व्यवसाय आहेत, त्यापैकी हा देशी कुक्कुटपालन व्यवसाय, अंडीला खूप मागणी आहे, मासल कोंबड्यांना खूप मागणी आहे. तर मला एक नोकरीसारखा पैसा या व्यवसायामध्ये कसा मिळेल, मी 10 ते 50 कोंबड्यामधून अंडी विकून आणि पिल्ल निर्मिती करून कसा व्यवसाय पुढे नेईल, मोठ्या व्यवसायाकडे न वळता सुरुवातीला छोटा व्यवसायाकडे कसं वळवून त्याच्यामधले कौशल्य आणि ज्ञान आत्मसात करून मी हा व्यवसाय पुढे वाढवून ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीनं रोजगार निर्माण करू शकतो याच्यासारखं उदाहरण मला वाटतं कुक्कुटपालनमध्ये अनेक व्यवसाय ते करावेत आणि अनेक व्यवसायामध्ये रोजगार निर्मितीचे साधन आहेत, सक्षमता आहे आणि ती रोजगार निर्मिती त्यांनी मिळवावी आणि या सध्याच्या बेकारीवर आणि रोजगार न मिळण्याच्या या समस्येवर त्यांनी तोडगा काढून या व्यवसायामध्ये उतरून आर्थिक नफा आणि पैसे मिळवावेत, हा माझा संदेश आहे.
अगदी खरं आहे सर, खूप महत्त्वाचा संदेश आपण दिला. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुमच्या लक्षात आलं असेल आजच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर आगे सरांनी आपल्याला देशी पद्धतीच्या जातींच्या कोंबड्यांचं संगोपन करून कुक्कुटपालन व्यवसाय केला तर कसा आर्थिक फायदा होऊ शकतो, 100 कोंबड्यांचं अर्थशास्त्र काय आहे आणि मरतुकीचं प्रमाण जर आपल्याला कमी करायचं असेल तर काय करायला पाहिजे, या आणि अशा अनेक बाबी आजच्या चर्चेच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आल्या असतील. डॉक्टर आगे सर, कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.